पुढची बातमी बाबत भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी raj thackeray यांच्यावरती निशाणा साधलाय. raj thackeray ढळढळीत खोटं बोललेत असं उपाध्ये म्हणतायत. केशव उपाध्यांनी ट्विट करत राज ठाकरेंना खोटं ठरवलंय. दरम्यान केशव उपाध्यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया. raj thackeray फेक नरेटिव्हच्या बाबतीमध्ये राहुल गांधींशी स्पर्धा करतायत का असा सध्या प्रश्न उपस्थित होतोय. सत्याचा मोर्चा म्हणत काल जमलेल्या गर्दीसमोर बोलताना मात्र ते दुसऱ्यांदा ढळढळीत खोटं बोलले. सहा महिन्यांपूर्वीच वरळी डोममध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये राजू पाटील यांना त्यांच्या चौदाशे मतदारांच्या गावामध्ये जिथे कायम मताधिक्य मिळायचं तिथे शून्य मतं मिळाली. पण प्रत्यक्षात ही माहिती खोटी होती. तिथे राजू पाटील यांनाच मताधिक्य होतं. काल त्यांनी दुसरा खोटा सूर लावला. नवी मुंबई आयुक्ताच्या पत्त्यावर एकशे तीस मतदार नोंदवल्याचं सांगत त्यांनी सत्याच्या मोर्चामध्ये खोटेपणाची कमालच केली. कारण प्रत्यक्षात असं घडलेलंच नाहीये. लँडमार्क म्हणून ही माहिती नोंदवण्यात आली आहे. तसा खुलासा ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आहेच. पण raj thackeray यांचा यांच्या घराचा पत्ता शिवाजी पार्क आहे, म्हणजे ते प्रत्यक्षात मैदानात राहतात का? यश मिळवण्यासाठी सुरू असलेली पराभूतांची आणि raj thackeray यांची धडपड समजण्यासारखी आहे. पण त्यासाठी फेक नरेटिव्हचा आधार घ्याल तर जनताच फेक ठरवेल हे सुद्धा लक्षात घ्या.